कर्जतमधील एका व्हॉट्सअप ग्रुपवर चर्चा सुरू असताना त्याच व्हॉट्सअप ग्रुपमधील राज पवार नामक व्यक्तीने थेट केंद्रीय मंत्री तथा RPIचे नेते रामदास आठवले यांच्याबद्दल बदनामीकारक मजकूर पोस्ट केला आहे. ही बाब लक्षात येताच कर्जत तालुक्यातील रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी निषेध व्यक्त केला आहे. तर याबाबत थेट कर्जत पोलीस ठाणे गाठत सदर व्यक्तीवर कठोर कारवाई करण्यात यावी याबद्दलही निवेदन सादर करण्यात आले आहे.
काल कर्जत अपडेट या व्हॉट्सअप ग्रुपवर कोणी राज पवार या व्यक्तीने रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे आमचे राष्ट्रीय नेते रामदासजी आठवले यांच्याबाबत चुकीचे वक्तव्य केल्या कारणाने संपूर्ण कर्जत तालुक्यातील RPI त्याच्या निषेधार्थ कर्जत पोलीस स्टेशन व DYSP कार्यालय यांच्याकडे निवेदन देऊन त्याच्यावर कडक कारवाई व्हावी म्हणून आम्ही कार्यकर्ते आज इथे आलो आहोत. त्याच्या निषेधात जर कारवाई या पोलिसांनी केली नाही तर याच्याही पेक्षा उग्र आंदोलन छेडू हे आम्ही तसं पोलिसांना सांगून आलो आहोत. आता वाट पाहूया की कर्जत पोलीस स्टेशन काय याच्यावर कारवाई करते.
यावेळी RPIचे कर्जत विधानसभा अध्यक्ष किशोर गायकवाड, महाराष्ट्र प्रदेश युवक कमिटी संघटक ॲडव्होकेट उत्तम गायकवाड, कर्जत शहर अध्यक्ष अरविंद मोरे, युवक शहराध्यक्ष राहुल गायकवाड, कर्जत तालुका माजी कार्याध्यक्ष भगवान जाधव, माजी सचिव मनोज गायकवाड, किशोर जाधव, अशोक गायकवाड, माजी शहराध्यक्ष राजू जगताप, विजय जाधव, संतोष जाधव, सुमित सुर्वे, जयेश शिंदे यांसह मोठ्या प्रमाणात RPIचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. सम्राट मराठी लाईव्हसाठी गणेश पवारसह ब्युरो रिपोर्ट, कर्जत.